सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आज सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती अकरा हजार तीनशे सत्त्याण्णव क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार तीनशे दहा रुपये. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती सतरा हजार चारशे अठ्ठावीस क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर साक्री या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती दोन हजार नऊशे क्विंटल. साक्री या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सातशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला अंदरसूल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार क्विंटल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार चारशे तीस क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे lasalgaon. lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार सातशे छप्पन्न क्विंटल. lasalgaon या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे lasalgaon निफाड. lasalgaon निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार सहाशे पस्तीस क्विंटल. lasalgaon निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे संगमनेर. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती अकरा हजार तीनशे पंचावन्न क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार दोनशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार पाचशे क्विंटल. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे तीस रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार आठशे एकोणचाळीस रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सटाणा. सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चौदा हजार तीनशे पंच्याण्णव क्विंटल. सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे दहा रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार नऊशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तेहतीस हजार सातशे पन्नास क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार सहाशे पन्नास क्विंटल. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे एक हजार नऊशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पैठण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार चारशे नव्वद क्विंटल. पैठण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे एक हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.